कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच Maze Kokan च्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेड शहराला पुराच्या पाण्याने वेढा घातला आहे. गेल्या दोन दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे जगबुडी नदीने धोक्याची पातळी ओलांडलेली आहे. नदीची धोक्याची पातळी सात मीटर असून सध्या पाणी पातळी सात पूर्णांक ऐंशी मीटरवरती पोहोचली आहे. यामुळे शहरातील सकल भागांमध्ये पाणी शिरण्यास सुरुवात झाली असून मटण मच्छी प-, मार्केट परिसर पूर्णपणे पाण्याखाली गेलेला आहे. खबरदारी म्हणून प्रशासनाने व्यापारी आणि नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. जिल्हा प्रशासन, पोलीस आणि महसूल यंत्रणा सज्ज झाली असून राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन पथक म्हणजेच N D R F देखील सतर्क आहे. शहरातील पूरप्रवण भागात आवश्यक साधन सामग्रीसह कर्मचारी तैनात करण्यात आले आहेत. नगर परिषद आणि पोलीस विभागाने संयुक्त गस्त पथके तयार केली आहेत. संध्याकाळच्या भरतीमुळे पाणी पातळी वाढण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. व्यापाऱ्यांनी दुकानातील साहित्य सुरक्षित स्थळी हलवलेले आहे. प्रशासनाकडून नागरिकांना सतर्क राहण्याचे आणि प्रशासनाच्या सूचनांचे पालन करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. पोलीस आणि महसूल विभाग रात्रभर पूरप्रवण भागात पहारा देत आहे.